नमस्कार, स्वागत आहे तुमचं Vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण करणार आहोत corn cheese roll. हे आपण गव्हाच्या पिठापासून करणार आहोत, त्याच्यामुळे हे हेल्दी असणार आहे. तर त्यासाठी लागणार आहे आपल्याला corn, चीज, बटर. हे काही व्हेजिटेबल्स घेतले, तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीनुसार आणखीनही ॲड करू शकता. ही पत्तागोबी घेतली बारीक चिरून, शिमला मिरची घेतली अर्धी चिरून, कांदा घेतला, गाजर घेतलं, कोथिंबीर, लसूण, अद्रक आणि हिरवी मिरची. मुलांसाठी करत असाल तर तुम्ही हिरवी मिरची स्किपसुद्धा करू शकता. सोया सॉस घेणार आहोत, ऑरेगॅनो आणि चिली फ्लेक्स. त्यासाठी आता आपल्याला कणिक तिंबण्यासाठी आपण गव्हाचं पीठ घेतलं, त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडंसं आणि थोडंसं तेल टाकलं. आता हे घट्टसर आपल्याला कणिक याची मळून घ्यायची. आता घट्टसर अशी आपण गव्हाची कणिक मळून घेतली. आता आपण corn मिक्सरच्या भांड्यातून जाडसर असे काढून घेऊ. जाडसर आपण आता मिक्सरच्या भांड्यामधून corn काढून घेतलं. आता गॅसवर कढई ठेवले आणि त्याच्यामध्ये एक चमचा बटर टाकले. बटर छान मेल्ट होऊ दे. आता यामध्ये आपण अद्रक लसूण टाकू. तुम्ही बटरच्या जागी तेलसुद्धा टाकू शकता. आता हिरवी मिरची टाकू. कांदा, आता यामध्ये आपण शिमला मिरची टाकू. ह्या सर्व भाज्या भाज्या आपल्याला क्रंची होईपर्यंत हाय फ्लेमवरती होऊ द्यायच्या आहे. जास्त शिजू द्यायच्या नाही आहे, थोड्याशा क्रंची होईपर्यंत शिजून घ्यायच्या आहे. आता पत्ताकोबी टाकू.
खिसलेला गाजर टाकू. आता मिक्सरमधून काढलेला corn काढूया, टाकूया. आता यात थोडासा सोया सॉस टाकू, ऑरेगॅनो, चिली फ्लेक्स आणि कोथिंबीर टाकू. आता हे मिश्रण छान झालेले आहे. आता हे थंड होण्यासाठी साईडला ठेवूया. आता आपण पोळी लाटून घेऊ. तर पोळी लाटण्यासाठी मी छोटासा गोळा घेतला. आता आपण ही गोलाकार छान मोठी पोळी लाटून घेऊ. आता आपण यावर तेल लावून घेऊ आणि पीठ टाकू. आता ही जी दुसरी पोळी लाटली, अशा दोन आकारच्या दोन पोळ्या लाटल्या होत्या, ह्याच्यावर ठेवू आणि एक पोळी लाटून घेऊ. आता गॅसवर पोळी टाकून घेऊ. आता ही पोळी झालेली आहे. आता आपण काढून घेऊ आणि अशा आपल्याला दोन पोळ्या त्याच्या करायच्या आहेत. आणि असे अशा प्रकारे सर्व पोळ्या आपल्याला करून अशा झाकून ठेवायच्या आहे. आता हे सारण आपण प्लेटमध्ये काढून घेतला. यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकूया. मीठ थोडं कमीच टाकायचं आहे. यात आपण चीज टाकणार आहे, त्यामुळे आता हे चीजचा एक क्यूब याच्यामध्ये खिसून टाकूया.
आता रोल चिटकवण्यासाठी आपण गोंद तयार करून घेऊ. हे गव्हाचं पीठ घेतलं मी एक चमचा, यामध्ये गरम पाणी टाक टाकायचे. आता आपण रोल करून घेऊ. रोल करण्यासाठी मी आता ही एक पोळी घेतली, त्यावर आता पिझ्झा सॉस टाकू. तुम्ही टोमॅटो केचपसुद्धा टाकू शकता. आता हे चिटकवण्यासाठी आपण सर्व साईडनं गोंद लावून घेऊ. आता आपण रोल पॅक करून घेऊ. आता अशा प्रकारे आपल्याला सर्व रोल तयार करून घ्यायचे. आता हे सर्व आपण रोल तयार करून घेतले. आता तळण्यासाठी कढईवर तेल ठेवले, तेल तापलेले आहे. मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे रोल तळून घ्यायचे. एका साईडने रोल छान झालेले, आता पलटी करून घेऊ. बघू शकता तुम्ही, आपण corn पासून चॉ corn चीजपासून गव्हाच्या पिठापासून छान असे रोल तयार केलेले आहेत. छान असे crispy तयार झालेले आहेत आणि हेल्दी रोल तयार झालेले आहेत. लहान मुलांना आपण खायला देऊ शकतो. तुम्ही बघू शकता फिलिंग पण याच्या आतमध्ये खूप छान भरले गेलेले आहे. खायला खूप छान आणि टेस्टी लागतात. तुम्ही करून बघा. तुम्हाला आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.